वाटाण्याच्या शेंगा बाजारात विकणं आणि त्या काढून पॅकिंगमध्ये सप्लाय करणं, तर ह्याच्यामध्ये जशी तफावत असते. कुठलंही बघा तुम्ही, बटाट्याचा भाव बघा, त्याचे वेपर्स बनवून ते तळून त्याचं एक व्हॅल्यू ॲडिशनचा अर्थ असे समजून घ्या. तर ह्याच्यामध्ये तरी तुम्ही म्हणाल की बाबा काय राव तुम्ही कुठं वेपर्स 8 ग्रॅमला 5 रुपये किंवा ते काय गोष्ट काय, तर ह्याच्यात विखुरलेपणा जास्त आहे. आणि राहिली गोष्ट मटरमध्ये देखील म्हणतात की बाबा किती जरी केलं तरी ह्याचं आशय केवढाच आहे. तर आज म्हणजे भविष्य निर्वाहाच्या आशयाने माणसाची आयुष्यभराची जी इच्छा असते, घर, दुकान किंवा शेती किंवा आता ABCDचंच म्हणजे टुरिझम. एखाद्याला तुम्ही म्हणताल की बाबा माझ्यासारखा माणूस की ज्याला कशाचीच घराची आस राहिलेली नाही, दुकानाची आस राहिलेली नाही, ना शेतीची आस राहिलेली, मला फक्त पर्यटनाची आस राहिलेली. लक्षात आलं का? ती पण फिरायची. लक्षात आलं का? मग त्या आशयाने की बाबा तो काय विचार करणार की बाबा हां ठीक आहे, आपलं हे आवडतं स्थान आहे, इथं पर्यटनाच्या संधीच्या हिशोबाने हे काहीतरी करू इच्छित आहेत, तर तसे काही ठिकाणं असले तर सांगा आम्हाला, आम्ही त्याच्यामध्ये जेणेकरून आमचं आवड देखील आहे आणि आमचा रहिवास देखील आम्ही तिथं भविष्यामध्ये वयाच्या हिशोबाने पाहतोय. लक्षात आलं का? म्हणजे गुंतवणूक करणाऱ्यांमध्ये पर्याय कसं असतं, मालकाचा कोणी मालक नसतो असं म्हणतात. ज्याचा पैसा असेल चॉईसला काय म्हणू शकतो आपण, निवड त्याची असेल. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणताल की मग याचा अर्थ ज्याची शेती तो काय कमी आहे का? निश्चितच दोघंही काय म्हणतात त्याला, छापा आणि काटा. लक्षात आलं का? मगाच सांगितलं मी, जमीनवाला आणि गुंतवणूकदार हे जर मिळाले तर नाही का, आत्तापर्यंत म्हणतात की कुठली गोष्ट सांगितलेली खरी ठरो तर त्याला म्हणतात की वाचा सिद्धी. लक्षात आलं का? तर एकंदरीतच आज जे आशय सांगतोय मी तुम्हाला की आज ज्या प्रकारे बाजार पुढं सरकत आहे, तर आज इकडचं जमीन मालकाचं एक आणि गुंतवणूकदाराचं एक, तर येत्या कालखंडामध्ये प्रकल्प ज्यावेळेस पूर्णत्वास जाईल तर निश्चितच आजची जी दोघांची जी काही मूल्यांकन आहे किंवा भागीदारीमध्ये दोघांना जे काही गुणोत्तर सांगितलं मी तुम्हाला मगा, तर त्या आशयाने जे काही त्यांच्या पदरात पडणार आहे तर ते निश्चितच 10 वर्षात 5 पट. मग काय, ज्यांना गुंतवणूकदार आहेत त्यांना सगळा आशय कळतो. तुम्ही म्हणताल मग हे जास्तीत जास्त का कमीत कमी? एक लक्षात घ्या, ज्यांना कळतं की बाबा ह्या सगळ्या योजनेमध्ये एकच होईल आपलं, की आपल्याला कुठंच टेकायला जागा नाही, तर आपल्याला टेकायला जागा होईल. आमच्या इकडं साधी आम्ही माणसं आहेत, आम्हाला जास्त काय कळत नाही. तुम्ही म्हणताल मग कळत नाही तर कशाला भानगडीत पडता, कसंही समजा, लक्षात आलं का? आम्हाला एवढंच कळतं, साधं ढोबळ मानाने सांगितलं तुम्हाला की जमीन मालकाची प्रकल्प पूर्णत्वानंतरची किंमत जरी ग्राह्य धरली आणि तिथं लागणारा बांधकाम खर्च सगळ्या परवानग्यासकट जरी ग्राह्य धरला तर एकंदरीत तिथं जे काही उभं राहणार आहे तर ते तुम्हाला काय होणार आहे, तर मूळ फक्त मेकिंग चार्जेसमध्ये जसं म्हणतो ना आपण की काय असते ते आपण घडणावळ, लक्षात आलं का? घडणावळीच्या भावात मिळणार आहे. तुम्ही म्हणताल मग घडणावळ कशी झाली, तर आत्ता दोन्ही गोष्टी लक्षात घ्या तुम्ही की जमीन पडून आहे तर तिला आज काय किंमत आहे हे तुम्ही बघू शकता. पण जसं आपण गृहीत धरा की एखादी समजा हिऱ्याचं उदाहरण घ्या की हिरा हा पहिल्यांदा कोळसा असतो, म्हणजे कार्बनचा एक समजा हे गारगोटीसारखा दगड असतो, ठीक आहे, कोळशाच्या खाणीत सापडणारा, सॉरी. तर त्याला पैलू पाडल्यानंतर तो अमूल्य होतो किंवा त्याचं एक